पंढरीनाथा.
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा,
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
आता चोर निजल्या, चोर निजल्या, चोर निजल्या लाडोनी बघा, आता जागा रे भाईनो जागा,
आता जागा रे भाई,
आता जागा रे, आता जागा रे भाईनो.
आता जागा रे भाई नो जागा. प्रत्येक साधू संतांनी तुम्हाला आणि मला जागा केलं. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी. प्रत्येक साधू संतांनी तुम्हाला आणि मला जागा करण्याचा प्रयत्न केला. काही लोक म्हणतील आम्ही झोपलेलो आहोत का? अजिबात नाही. तुम्ही सर्व मंडळी जागृतच आहात. या 10 तोंडे कुटुंबियांनी कमीत कमी 4, 5, 6 महिने झाले असेल ही तारीख घेऊन, बरोबर आहे का नाही? मग त्या दिवसापासून गायक ठरवले, वादक ठरवले. एवढं सुंदर सर्व मंडळीला आरोचं पाणी पिण्यासाठी जेवण्याची व्यवस्था आहे. पाऊस येईल म्हणून मंगल कार्यालय ठरवलं. हे जागृती अवस्थेमध्ये ठरवलं का झोपीमध्ये ठरवलं? मग तुम्ही आता शेताची मशागत करता, मुलांना इंजिनियर करता, डॉक्टर करता, एवढं चांगलं मुलांना योग्य संस्कार देता, एवढे चांगले घरं बांधता, हे जागृती अवस्थेमध्ये का झोपी? जागृती. मग आम्ही एवढे जर जागृत आहोत, मग साधू संतांचा आग्रह काय? जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. तुकोबाराय सांगतात, बाबा तुम्ही जागे जरी असले तरी संसारात जागे, परमार्थात प्रत्येक मनुष्य झोपलेला आहे. आणि परमार्थात झोपलेल्या प्रत्येक माणसाला महाराजांनी सावध केलंय. मज निरंतर जागवीती, मज निरंतर काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी काय सांगो आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. त्या साधू संताने तुम्हाला आणि मला जाग केलंय. जगद्गुरु तुकोबरायांनी या समाजाकडे पाहिलं त्यावेळेस समाजाची एक घटक तुकोबरायच्या लक्षात आला. तुकोबाराय सांगतात, लोक युवा होतात, मोठे होतात, वयस्कर होतात, मरून जातात, माणसं माणसाच्या जीवनाचा यथार्थ विचार करत नाही. भागवतकार सांगतात, काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलो किरेन भाषितम. किती गोड श्लोक आहे ऐका. काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश तवे हेतवे. एक मोठा अजगर आहे आणि त्या अजगराच्या मुखामध्ये तुम्ही आणि मी बसलेलो आहोत. आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत? जोपर्यंत तो अजगर आपलं तोंड बंद करत नाही. आणि त्या अजगराने का आपलं तोंड बंद केलं, कधी आपलं काय होईल काही सांगता येत नाही. मग क्षणिक आहे, कधी जाईल याची गॅरंटी नाहीये. अगदी थोडं आहे, अल्पायुष्य मानव देह, शतगणिले ते मध्य बालत्व पीडा रोग क्षय काय भजनाशी उरले ते पाहेगा. 100 वर्षाचं आयुष्य आहे तुम्हाला. किती वर्षाचं आहे हो?
किती? 100. 100 मधले 50 झोपीत गेले गड्यावर, खाली किती उरले? किती? 50 मधले 10 वर्ष बालपणात गेले, खाली किती उरले? 40 मधले 20 वर्ष शिक्षणात गेले, खाली किती उरले? शिक्षण झालं महाराष्ट्रात कुठंच पोरी नाही, त्याच्यामुळे 5 वर्ष पोरी पाण्यात गेले, खाली किती उरले? महाराज एवढे म्याड करतात हे लग्न न झालेले पोरं. आरा रा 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 रा. माझा आता एक परम शिष्य एवढा बावळट झालेला आहे, तो झोपीत सुद्धा म्हणतो बाबा लगीन, मला बाबा म्हणतो तो. बर, कोणत्या बेसवर यांना पोरी द्यावं हा एक मोठा प्रश्न आहे ना महाराज. घरी जमीन नाही, खानदानी बेवडा, मग नेमकं द्यायचं कसं?